ज्यांना बेसन चालत नाही त्यांनी अशी चवदार आणि खुसखुशीत कोथिंबीर वडी करून पहा. या वड्यांमध्ये आपण बेसन न वापरता ज्वारीचं पीठ वापरलं आहे. अशी छान ताजी टवटवीत कोथिंबीर घ्यायची, त्याचे निबर देठ असतील ते काढून टाकायचे आणि कोथिंबीर छान साफ करून घ्यायची. मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि मग बारीक चिरायची. कोथिंबीर चिरून झाली की मग एका मिक्सरच्या जारमध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घालायच्या, एक इंच आलं, एक चमचा जिरं आणि एक चमचा बडीशेप घालायची आणि हे थोडं जाडसरच वाटून घ्यायचं. चिरलेली कोथिंबीर एका मोठ्या परातीत काढून घेऊया. परातीत ही कोथिंबीर आपल्याला पीठ घातल्यानंतर चांगली मळून घेता येईल. आता ह्या कोथिंबीरमध्ये हे जे वाटण केलं आहे मिरची आलं लसूणचं ते घालूया आणि त्यात आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा आपल्या रोजच्या वापरातील मसाला घालायचा. मी इथे मालवणी मसाला घातला आहे. हे मसाले आपण या कोथिंबीरीला लावून घेऊया, त्यातच चुरायचे आहेत. आता आपण यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. मीठ पण आपण यामध्ये मळून घेऊया. आता या कोथिंबीरमध्ये आपण घालायचं आहे दोन टेबलस्पून घट्ट दही. आपण नेहमी कोथिंबीर वडी करताना लिंबू वापरतो, पण इथे आपण वापरतो दही. दह्यामुळे या वड्या फार खुसखुशीत होतात आणि चविष्टही. हे असं घट्ट मळून घेतलं ना की कोथिंबीरीलाही पाणी सुटेल. आता यात आपण घालायची अर्धा चमचा साखर आणि एक चमचा गरम मसाला घालूया आणि दोन चमचे सफेद तीळ घालायचे आहेत. आता यात आपल्याला घालायचं आहे ज्वारीचं पीठ. सुरुवातीला अंदाजाने दोन ते तीन चमचे पीठ घालायचं आणि मळता मळता आपल्याला लागेल तसं आणखी घालू शकतो. व्यवस्थित गोळा होईल असं आपल्याला पीठ मळायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. दही आणि कोथिंबिरीच्या पाण्यामध्येच आपला पिठाचा व्यवस्थित गोळा होतो. असं पीठ मळून घ्यायचं आहे. हा पहा गोळा झाला. आता जरा तेलाचा हात लावून थोडंसं नरम करून घेऊया. पीठ व्यवस्थित मळून झालं की मग वड्या जर आपल्याला ताटामध्ये थापायच्या असतील तर ताटाला तेल लावायचं आणि थापून मग उकडत ठेवायच्या.
आपण या पिठाचे तीन भाग केलेत आणि असे लांबट आकाराचे पिठाचे गोळे करून चाळणीमध्ये ठेवलेत. कोथिंबीर वड्या वाफवण्यासाठी आधीच आपण पाणी तापत ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली आहे. हे मोदक पत्र आहे ना, त्यामध्येच ही चाळण ठेवली आणि वीस मिनिटं चांगली वाफवून घेतली. वीस मिनिटानंतर गॅस बंद करून परत दहा मिनिटं मी असंच झाकून ठेवलं होतं. आता दहा मिनिटानंतर काढल्यावर परत हे चांगलं एकदम थंड करायचं आहे. जर गरम गरम कापले ना तर वड्या चांगल्या पडत नाहीत, कुस्करतात, म्हणून चांगलं थंड करून घ्यायचं आणि नंतर मग याच्या पातळ वड्या कापायच्या. हे पहा, थंड झाल्यावर एकदम छान वड्या निघतात. आता ह्या वड्या आपल्याला शॅलो फ्राय करायच्या आहेत. मग अशा कापून घेतल्या ना की मग तव्यावर थोडं तेल घालायचं आणि तेल तापलं की मग एक एक वडी आपल्याला अशी तेलामध्ये बुडवून बाजूला करायची. अशी सगळ्या वड्या लावून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायच्या. आपण कोथिंबीर वडी करताना लिंबू वापरतो, पण ह्या ज्वारीच्या पिठाच्या आहेत तर ह्यामध्ये दही वापरलं ना की वड्या अतिशय खुसखुशीत होतात. अगदी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ह्या वड्या डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता ह्या दोन्ही बाजूनी आपल्याला परतून व्यवस्थित भाजायच्या आहेत. काही काही वेळा बेसन वापरून केलेल्या कोथिंबीर वड्या खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होणं किंवा पोट फुगणं अशा तक्रारी येतात, पण या वड्या आपण केल्या ज्वारीच्या पिठाच्या, त्यामुळे ह्या पचायलाही चांगल्या असतात. बघा, दिसतातही छान ना. एकदा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि कशा झाल्या हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.